कुंकळी पालिका क्षेत्रातील एका भागात भटक्या स्थितीत फिरणाऱ्या रेड्यानं बत्तीस वर्षांच्या तरुणाचा जीव घेतल्याचा धक्कादायक प्रकार सहा जानेवारीला उघडकीस आलाय. हा रेडा गेल्या दोन महिन्यांपासून या भागात फिरत आहे. खास करून तो बायकांच्या पाठीमागं लागतो. याविषयी पालिकेकडे स्थानिकांनी तक्रारी केल्या होत्या, मात्र पालिकेनं त्याची दखल घेतली नाही. याचा परिणाम म्हणजे रत्नाकर गावकर या तरुणाचा जीव गेला. या विषयावरून रहिवाशांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. एखाद्या महिलेला घराच्या दारात बघितलं तरी हा रेडा त्यांच्याकडे धावत सुटतो. या कारणानं महिला त्याच्या दहशतीखाली वावरत आहेत. त्यामुळं पशुसंवर्धन खात्यानं ताबडतोब रेड्याला पकडून गावकऱ्यांची सुटका करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
म्हळ्यार सकाळ फुडें तो भुरगो एक रेड्या बरें हिंग पावलो, सोडपाक पावलो. म्हणटकूच तो एक अननोन मनशां गेलो रेडो हिंग येतालो आनी सुमार मोरलेस दोन म्हयने जालो तो हिंग आसतालो. अजिबात आज कितें जालें, तो वयता आसतना थिंग गेलो आनी तो थिंगसा भुरगो थिंग पावंक ना. तो रेड येयलो तो तेज्या गवट्याचे माल हिंग आसा, तेचो रगत थिंग आसा. आतां तेका वन not eight आपलो आनी एम्बुलन्स आयलो आनी तेका मडगांव हॉस्पिटलान पावच्या मात तो एक्सपायर जालो. सो हांव म्हणटा कितें, आज दोन म्हयने जाले हे रेड्याची कोणाची आसपूस सुद्दां ना. जाल्यार हांव मागता ह्या एनिमल हजबंडरी कडेन मागता की please I we are requesting you kindly दोराय तेका व्हराय, ना जाल्यार कोणूय व्हरून खूंय मारय. तो लोकां शेतां वचोन दिना, लोकांक स्पेशली बायलां फाटल्यान लागता. बायल म्हणटकूच बायलां दाम मारता, दादल्यान बसून करना तो. पूण कोणें शेतांकूय वच न्हू ना कांय गांवांतूय बस न्हू, हे बायलां सगळीं एक भिरांत पडून आहा. म्हणल्यार आज ती भिरांत तेणें दाखयली रेड्यान त्या भुरग्याच्या हितून. त्या खातीर मागता आमी कोणें फॉरेस्ट डिपार्टमेंट ना police कोणें ऑथॉरिटीन तेका वचो आनी हिंगा तो गांवां तो क्लियर करचो आनी गांवांत शांती दिवची.
दरम्यान हा युवक घरासमोर बांधलेल्या त्याच्या म्हैशींना सोडण्याचं काम करत असताना अचानक रेड्यानं त्याच्यावर हल्ला चढवला. यात त्याचा मृत्यू झाला. कुंकळी पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.